नमस्कार, मी dr Pandhari Uttamrao Ingle, Gangai hospital Chikhli, आपल्या ayurved today या YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज या ठिकाणी जे पेशंट आले होते ते ऍक्च्युली ड्रायव्हरचं काम करतात, जेसीबी वगैरे चालवतात आणि अशातच त्यांना कंबरेचा त्रास सुरू झाला. lumbar pain खूप भयानक होता त्यांना आणि चालताना, उठताना, बसताना खूप तकलीफ त्यांना व्हायची. अशा याच्यात कंडिशन मध्ये आले असता आपण लगेच त्यांना हॉट कपिंग आणि आपली न्यूरोथेरपी दिली आणि कसा आराम पडला त्यांना आपण विचारूया. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव समाधान गंगाधर मोहिते.
आणि काय काम करता तुम्ही?
मी जेसीबी चालवतो, टिप्पर चालवतो.
ओके. आणि काय काय तकलीफ होत होती तुम्हाला?
मला कमरेपासून तर हे तळा पायापर्यंत तकलीफ होता.
Okay okay. आणि तुम्ही भरपूर दवाखाने सुद्धा केले होते?
भरपूर दवाखाने केले मी, औरंगाबादपर्यंत दवाखाने केले, पण मला ऑपरेशन सांगितलं. ऑपरेशन मला मी केलं नाही ऑपरेशन. मग त्याच्यानंतर मी बहुत चोळचाळ केली, त्याच्यानंतर मला काही फरक नाही वाटला. पण आमच्या महाराज मला इथे घेऊन आले सरांकडं.
ओके ओके. बरं, आता कसं वाटू राहिलं तुम्हाला?
आता मला एकदम बेस्ट ऑर्डर, चांगला ऑर्डर की पहिले म्हणजे बाबा 100% जेव्हा दुखणं होतं, आता डायरेक्ट 75% कमी झालं, 25% थोडं वाटतं. पण 7 दिवसाचा ट्रीटमेंट करायची आहे, ते बंद ओके होऊन जाईल.
ओके. बरं. तर बघा मित्र हो, या पद्धतीने बघा आपण न्यूरोथेरपी आणि पंचकर्म या दोन्ही गोष्टी जर केल्या तर कसलाही पेन असला तर त्वरित त्याला आराम मिळू शकतो, या आपण सिद्ध करू शकतो. तर असे काही रुग्ण असतील ज्यांना sciatica चा त्रास असेल, कमरेत गॅप पडला असेल, सर्वायकलचा प्रॉब्लेम असेल तर यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद.